माजी विरोधी पक्षनेते APPASAHEB CHOUGULE यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देत हद्दवाढ भागातून त्यांना मताधिक्य देण्याचा निर्धार केला.
महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते APPASAHEB CHOUGULE यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून शनिवारी भाजप पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर रविवारी रात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देत हद्दवाढ भागातून मोठं मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. गेल्या दहा वर्षांपासून भाजपमध्ये गटबाजी वाढली आहे, शिस्त राहिली नाही. पक्षापेक्षा नेत्यांना स्वतःचं राजकारण आणि गटबाजी महत्त्वाची वाटते. अशा परिस्थितीत काम करणं अवघड आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला मी कंटाळलो. त्यांनी पक्षात स्वतःचा एक पक्ष स्थापन केला असल्याची स्थिती आहे. आमदार देशमुख हे पक्षाचे नव्हे तर लोकमंगलचे नेते आहेत, असं APPASAHEB CHOUGULE म्हणाले.
की राजकारणामध्ये चांगल्या माणसांची खूप गरज असते आणि काल ही मीडियामध्ये मी तेच सांगत होतो. गेल्या अनेक वर्ष आपण सगळीकडे पाहतो राजकीय स्थिती की राजकारणात गेल्यानंतर अनेक लोक अनेक संस्था काढून मोठमोठे संस्था काढून त्याचे गबरगण होतात. पण काडादी साहेब ही अशी व्यक्ती आहे, त्यांच्याकडं आधीच कितीतरी संस्था आहेत, कितीतरी संस्था चालवतात, पण राजकारणापासून लांब होते. पण एक चांगला निर्णय त्यांनी घेतला या वेळेला की आपल्यासारखा माणूस, आपल्यासारखी व्यक्ती राजकारणात आल्यामुळं एक राजकारणाला सुद्धा चांगले दिवस येतील ही अशी आम्हाला आशा वाटली. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून माननीय काडादी मालकांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता आज उद्या एक दिवस आहे, परवा एक दिवस आहे, आम्ही पूर्ण वेळ त्यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणू असं आम्ही सगळे मिळून निर्णय घेतलेला आहे.
भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर रविवारी सर्व कार्यकर्त्यांशी त्यांनी चर्चा केली. स्वाभिमान गहाण न ठेवता धर्मराज काडादी यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. APPASAHEB CHOUGULE हे हाडाचे कार्यकर्ते आहेत. महापालिकेत काम करताना त्यांनी हद्दवाढ भागाचे अनेक प्रश्न मांडून ते सोडवले. भाजप लोकप्रतिनिधींच्या एकाधिकारशाहीला कंटाळून त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्या या स्वाभिमानी निर्णयाचं आपण स्वागत करतो. या पुढील काळात त्यांच्यासोबत राहून त्यांना मदत करण्याची आपली भूमिका राहील. आणखी दोन दिवसात भाजपमधील काही जण आपल्यासोबत दिसतील, असं सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी म्हटलं.
APPASAHEB CHOUGULE खऱ्या अर्थानं एक हाडाचे कार्यकर्ते आहेत. भाजपची अत्यंत लॉयल राहत त्यांनी गेली तीस वर्ष त्या पक्षामध्ये काम केलं. परंतु आत्ताच त्यांनी ज्या पद्धतीनं मनोगत व्यक्त केलं की गेल्या दहा वर्षात या ठिकाणी सत्तेमध्ये सहभाग आल्यानंतर लोकप्रतिनिधींनी आपल्या पक्षातीलच लोकांना कसं दुखवण्याचं काम केलं, त्यांना त्रास देण्याचं काम केलं, त्यांच्या कुठल्याही कामापेक्षा आपला इगो महत्त्वाचा अशा धुंदीत जे राहिले त्यामुळं आज भाजपवर अशी परिस्थिती आली आहे. आज अप्पासाहेब चौगुलेंचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी स्वाभिमानानं राहण्यासाठी या पक्षाचा राजीनामा दिला. जिथं आपल्या आपण जे बोलतो त्याला आवाजाला महत्त्व दिलं जात नसेल तर त्या पक्षात राहणं योग्य नाही, अशा पद्धतीचा विचार करून ते आज बाहेर पडले. नक्की मी त्यांच्यासोबत राहीन. त्यांच्या पुढच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांना नेहमीच माझ्या परीनं मी मदत करण्याची भूमिका ह्या पुढच्या काळात ठेवेन.